नमस्कार मित्रांनो, कृषिसम्राट या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. यासारखे अनेक शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी कृषिसम्राट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार मित्रांनो, कृषिसम्राट ग्रुपच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे की चांगल्या दर्जाचं औषध फवारूनही त्यांना म्हणावासा रिझल्ट मिळत नाहीये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच विषयावर चर्चा करणार आहोत की चांगल्या दर्जाची औषधं फवारूनही की आपल्या पिकावर किडीसाठी किंवा ज्या गोष्टीसाठी आपण औषधं फवारतोय त्या गोष्टीचा चांगला रिझल्ट का मिळत नाही, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कीटनाशकाचा परिणाम का होत नाही त्याचं महत्त्वाचं कारण आहे पाणी. पाणी जर चांगल्या प्रकारचं असेल, म्हणजे पाण्याचा पीएच ज्याला आपण सामू म्हणतो, पाण्याचा सामू योग्य प्रकारचा असेल तर नक्कीच आपल्याला रिझल्ट मिळतो. तर आपण आता पाण्याचा सामू किती पाहिजे याविषयी चर्चा करणार आहोत. जर पाण्याचा सामू चांगला म्हणजे पीएच, सामू म्हणजे पीएच जर चांगला असेल तर झाडांचं जी आपण औषध फवारतो ते शोषून घेण्याची क्रिया चांगल्या प्रकारे होते आणि त्यामुळं औषधांचा रिझल्ट आपल्याला चांगला मिळतोय. मित्रांनो, आपला शेतकरी मित्र हा औषधं चांगल्या प्रकारची किंवा महागडी फवारतो, पण ती फवारत असताना जे पाणी वापरतो त्याचा पीएच हा व्यवस्थित आहे का नाही ह्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. त्यामुळे आपण महागडात महागडी औषधं वापरूनही त्याचा आपल्याला हे मिळत नाही, रिझल्ट मिळत नाही. तर आपल्याला पीएच किती पाहिजे, पाण्याचा पीएच किती असावा आणि फवारणीसाठी योग्य पीएच काय असावा, तर पाण्याचा पीएच हा 6 ते 6.5च्या दरम्यान असला पाहिजे. म्हणजे 6 ते 6.5च्या दरम्यान पीएच असेल तर आपल्याला औषधाचा रिझल्ट पूर्णपणे मिळतो. साधारणतः पीएच हे 1 ते 14 या काउंट केले जाते, 1 ते 14 यामध्ये काउंट केले जाते. तर आपण आता तुम्हाला एक साधी सोपी पद्धत दाखवणार आहे की आपण पीएच कसा चेक करायचा पाण्याचा, आणि पाण्याचा पीएच चेक केल्यानंतर पाण्याचा पीएच समजा जास्त असेल किंवा कमी असेल तर तो पाण्याचा पीएच आपण फवारण्यायोग्य कसा आणायचा. 6 ते 6.5 पीएच.
म्हणजे कसा आणायचा, तर त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, पाण्याच्या पीएच चेक करण्याच्या अनेक पद्धती आहेत. त्यातली पद्धत म्हणजे की हा पीएच मीटर. या पीएच मीटरनं आपण पाणी चेक करू शकतो आणि आपल्याला समजू शकतं की आपल्या पाण्याचा पीएच किती आहे. तर हा पीएच मीटर आहे तो साधारणतः 1000 ते 1200 रुपयाला बसतो. तर मी आज तुम्हाला पीएच मीटरनं पाणी चेक करून दाखवणार नाहीये. तर आज आपण एक म्हणजे 1000-1200 रुपये घालवायची गरज नाही आहे पाणी चेक करण्यासाठी. तर आज आपण एक कमी खर्चातला उपाय आपल्याला सांगणार आहोत, तो म्हणजे ही पीएच मीटर पट्टी. आता ही पीएच मीटर पट्टी जी आहे ही साधारणतः 20 ते 25 रुपयाला पीएच मीटर पट्टी बसते आपल्याला. तर ह्याद्वारे आपण पाणी कसं चेक करायचं आणि पाण्याचा पीएच किती आहे हे आपण जाणून कसं घ्यायचं हे आपल्याला मी आपला आता सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण ह्या पीएच मीटरच्या पट्टीच्या साहाय्यानं पाण्याचा पीएच किती आहे हे आपण चेक करून दाखवणार आहोत. तर आता ह्या पट्टीविषयी तुम्हाला थोडं सांगतो. हे अशा प्रकारे पीएच मीटर च्या पट्ट्या येतात. हे साधारणतः 20 ते 25 रुपयाला बसतं आणि ह्याच्यावर तुम्ही बघू शकताय की 1 ते 14 पर्यंतचे पीएच म्हणजे आपल्याला लेवल दिलेले आहेत. तर ह्या लेवलला आपण मॅच करून बघणार आहोत. एक साधी सोपी पद्धत आहे पाण्याचा पीएच चेक करण्याची. तर आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा त्या पीएच मीटर पट्टीतली एक पट्टी काढून घ्यायची आहे ह्या प्रकारे आणि आपण ही पाण्यात बुडवायची आहे पट्टी अशा पद्धतीनं. आणि पट्टी पाण्यात बुडवल्यानंतर एक जरा वेळ वाळायला ठेवायचे आणि वाळल्यानंतर पट्टी थोडीशी एक 2 मिनिटं वाळल्यानंतर आपण हे जे पीएच मीटरची ज्या पट्टीचं हे होतं त्याच्यावर आपण चेक करून बघणार आहोत की त्या पट्टीचा कलर ह्या कुठल्या कलरशी मॅच होतोय. ज्या कलरशी मॅच होईल त्या कलरचा आपला पाण्याचा पीएच असेल. तर आपण बघूया आता पट्टी वाळलेली आहे. तर ह्या प्रकारचा कलर आलेला आहे पट्टीला आणि पट्टी आपण मॅच करून बघणार आहोत. तर हे आपण मॅच करतोय, इथं कुठंच मॅच होत नाहीये पहिले 1 ते 7 मध्ये. आता आपण पाठीमागं जे आहे तर इथं मॅच करतोय. तर ही पट्टी साधारणतः 8 किंवा 9ला मॅच होते. म्हणजे पाण्याचा पीएच जो आहे, पाण्याचा जो पीएच आहे तो साधारणतः आपला 8 आहे. तर फवारणीसाठी आपल्याला 6 ते 6.5चा पीएच पाहिजे, बरोबर. तर 6 ते 6.5चा पीएच करण्यासाठी काय करायला पाहिजे हे आपण आता आपल्याला सांगणार आहोत. पाण्याचा पीएच आपल्याला आता 6 ते 6.5 म्हणजे 6 वर आणायचा आहे. तर तो कुठल्या पद्धतीने आणता येईल, तर त्याच्या बी वेगवेगळ्या पद्धती आहेत. एक डेकोरस म्हणून लिक्विड मिळतं, ते लिक्विड मिसळूनही आपण पीएच 6 पर्यंत आणू शकतो पाण्याचा, म्हणजे पाणी फवारणी योग्य करण्यासाठी तो मिसळू शकतो. दुसरी एक पद्धत आहे युरिया पोटॅश बॅरलला म्हणजे 200 लिटरला 100 ग्रॅम आपण जर मिसळलं तर त्याचा पीएच कमी होऊ शकतो. आणि अजून एक पद्धत आहे की लिंब, एक साधी सोपी आणि बिगर खर्चिक पद्धत म्हणजे लिंब. आपल्या 200 लिटरच्या बॅरलमध्ये 5 ते 6 लिंब, पिवळी लिंब पिळली तर त्यामुळं पाण्याचा पीएच कमी येतो. तर आपण आता पहिल्यांदा युरिया पोटॅश टाकून ह्या बॅरलमध्ये ह्याचा पीएच कसा कमी होतोय ते आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण बॅरलमध्ये युरिया पोटॅश मिसळून बघणार आहोत आणि पाण्याचा पीएच नंतर चेक करणार आहोत. तर आपण आता हे युरिया पोटॅश 100 ग्रॅम मी काढून घेतलेलं आहे. 100 ग्रॅम युरिया पोटॅश आपण ह्यात मिसळतोय. आणि चांगल्या प्रकारे हे ढवळून घ्यायचंय मिश्रण. आता आपण ह्या पाण्याचा पीएच चेक करूया पुन्हा एकदा. तर पुन्हा एकदा आपल्याला काय करायचंय की अजून पीएच एक पट्टी घ्यायची आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला बुडवून बघायचे ह्या पाण्याचा आता पीएच किती झालेला आहे. हे चांगलं ढवळून घ्यायचंय. हे आपण पाण्यात पीएच पट्टी ही केलेली आहे, बुडवलेली आहे. आणि मित्रांनो, आता आपण पीएच मीटरला ही पट्टी चेक करून बघणार आहोत. तर तुमच्या लक्षात येईल हे 6ला मॅच होतंय, म्हणजे हा 6चा कलर आणि हा कलर एकच आहे आणि ह्यामुळं आपल्या पाणी आता फवारणीला योग्य पाणी झालेलं आहे. तर ही एक साधी सोपी पद्धत आहे चेक करण्याची पाणी आणि पाण्याचा पीएच 6 6.5 वर कशी आणायची ही पद्धत मी सांगितली. आता आपण लिंबाच्या साह्यानं ह्या पलीकडल्या बॅलरमध्ये चेक करणार आहोत की लिंबाच्या साह्यानं कसं आपण पीएच मेंटेन करू शकतो ते. तर ते पद्धत बी आपण बघून घेऊया. आता आपण ह्या बॅरलमध्ये लिंबाच्या साह्यानं पीएच कसा कमी करायचा ते बघूया. आता आपण हे 5-7 लिंब कापून घेतलेले, तर हे आपल्याला लिंब काय करायचे, ह्यामध्ये अशी पिळून घ्यायचे, पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे पिळून घ्यायचे. आणि ह्या पद्धतीने आपण लिंब पिळून घेतल्यानंतर आपण हे मिश्रण पुन्हा एकदा ढवळून घ्यायचंय चांगल्या प्रकारे. हे मिश्रण आपण ढवळून घेतले आता. आणि आता आपण पुन्हा एकदा की पीएच मीटर म्हणजे पट्टी जी आहे तिनं ह्याचा पीएच चेक करणार आहोत.
हे आपण या प्रकारे बुडवून घेऊन मगाच्या पद्धतीनंच ह्याला थोडंसं वळवायचं आहे. वळवल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता की ह्याचाही पीएच पुन्हा 6वर आलेला आहे. आपल्या लक्षात येते की आपण हा बी पीएच 6वर आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपण पाण्याचा पीएच मेंटेन करू शकतो आणि औषधाचा रिझल्ट चांगला मिळवू शकतो. आपण शेतकरी म्हणजे भारीत भारी औषध वापरतो, पण ज्या पाण्यामध्ये आपण औषधं वापरतो किंवा जे जे द्रावण बनवतो औषधांचं फवारण्यासाठी, त्या पाण्याकडे आपण दुर्दैवानं दुर्लक्ष करतो. तरी साध्या सोप्या गोष्टी आहेत की ज्यामुळं आपल्याला चांगले रिझल्ट आणि चांगलं उत्पन्न मिळू शकेल. पाण्याच्या पीएच बद्दलचा आजचा आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे लाईक, शेअर आणि कमेंट करून जरूर कळवा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतीविषयक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.